समजा इथे अजित पवारांचं सरकार असलं तरी मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत ना. त्यामुळे अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. देवेंद्रजींना मतदान करायचं की अजितदादांना करायचं, पण देवेंद्रजींना मतदान करायचं असा आपण निर्णय करा असं आव्हान करतो.
त्यांनी सांगितलं उपमुख्यमंत्र्याचं ऐकायचं का मुख्यमंत्र्याचं ऐकायचं, सही कोण करणार? वस्तुस्थिती याची जाणीव आम्हाला पण आहे ना. शेवट फायनल सही मुख्यमंत्रीच करणार आहे, पण पहिली सही तर आमचीच होणार आहे ना. जर पंचायत समितीचा प्रस्तावच वर गेला नाही तर तुम्ही काय मंजूर करणार आहे? कशी ही परिस्थिती आहे. माझी दादांना विनंती आहे, दादा चुकीच्या माणसाच्या नादी लागून आपले हात खराब करून घेऊ नका.
आता विरोधी मंडळी म्हणाले की आम्ही पिण्याला पाणी देणार आहे, तर त्यांचं सरकार असलं पाहिजे ना. म्हणजे जरी समजा इथे अजित पवारांचं सरकार असलं तरी मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत ना. त्यामुळे अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्रजींना मतदान करायचं की अजितदादांना करायचं, तर सगळे आम्ही ताटात वाटीत आहोत हे मान्य आहे, पण देवेंद्रजींना मतदान करायचं असा आपण निर्णय करा असं आव्हान करतो.
खरं तर त्यांना जाणीव झालेली आहे दादा. पूर्वी स्वयंभू नेतृत्व होतं, मी पण पाहतोय कुठला बॅनर टाकला तर तिघा बापल्या काय शिवाय कोणाचा फोटो नसतो. पण आज प्रचाराच्या शुभारंभासाठी त्यांना पहिल्यांदा एका मोठ्या कॅबिनेट मंत्र्याला आणावं लागलं. ह्याच्यातच ओळखून घ्या त्यांना काय काय त्यांना जाणीव झालेली आहे. नाही तर यापूर्वी त्यांनी कधी आणलंय का कोणाला की भोर नगर परिषदेचे इलेक्शन आहे, मग प्रचाराला कुठल्या आपल्या मंत्रिमंडळातला एखादा सहकारी आणावा, त्याचा बॅनर लावा, कधी नाही आणलं. पण आज काय आणलं, त्यांना जाणीव झाली काय परिस्थिती आहे ती. आणि बोलत असताना खरं तर मंत्री महोदय बोलले, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, आम्हाला त्यांच्यावर टीका करायची नाही, की हे सरकार तीन पक्षाचं असल्यामुळं आणि काही घटक पक्ष RPIचे आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही चालत असताना एक नियम घालून दिलेला आहे. ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीतला ज्या पक्षाचा आमदार असेल त्याला प्राधान्य द्यायचं आणि त्याला खऱ्या अर्थाने मदत करायची. सकाळी बोलत असताना नेते मंडळी बोलत होती, आता माझी बोलत होते की बाबा भोर शहराला पाणी आणणारे, भोर शहराला पाणी देणारे. ह्यांनी सांगितलं उपमुख्यमंत्र्याचं ऐकायचं का मुख्यमंत्र्याचं ऐकायचं, सही कोण करणार? वस्तुस्थिती याची जाणीव आम्हाला पण आहे ना. शेवट फायनल सही मुख्यमंत्रीच करणार आहे, पण पहिली सही तर आमचीच होणार आहे ना.
जर पंचायत समितीचा प्रस्तावच वर गेला नाही तर तुम्ही काय मंजूर करणार आहे? कशी परिस्थिती आहे, आम्हाला त्यांच्यावर टीका करायची नाही, मला कुठल्याच जुन्या भाजपवर बोलायचं नाही, परंतु हा केविलवाणा प्रश्न आहे. आणि माझी दादांना विनंती आहे, दादा चुकीच्या माणसाच्या नादी लागून आपले हात खराब करून घेऊ नका आणि आपले बाकीच्याही गोष्टी खराब करून घेऊ नका. तेव्हा तुम्हाला आम्ही पहिल्यांदाच बोलतोय त्यांच्यावर. आम्ही.